तर नमस्कार मित्रांनो, ते माझ्या हालचालीवर लक्ष देऊ नका, कारण की नेहमीसारखं मी मायक्रोफोन ऑन कला करायला विसरलो आणि पूर्ण ब्लॉग शूट करून घेतला. असं डोकं फिरलं आहे माझं आता. तर सोडा, मी तुमचा लाडका आवडता ओमकार ओमी the dancer. माझी इन्स्टा I D आहे Omkar seven one five zero आणि माझी यूट्यूब I D आहे ओमी ट्रिपल सेवन फाय. नक्कीच तुम्ही जा तिकडं बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आज आपण किचनमध्येच आहोत. तर काहीतरी परत आलेली आहे बॅचलर्स रेसिपी. तुम्ही ह्याच्या अगोदर ब्रेड उपमा बघितला असेल, तर आता बॅचलर रेसिपी म्हणून काय परत अजून तर आहे तुमची आवडती, सगळ्यांची आवडती हां, Maggie. तर लहानपणापासून जी Maggie खातोय आपण तो एकच ब्रँड आहे. तर आज तीच बनवूया, कारण की बॅचलर्स लोक जे एकटे राहतात, कॉलेज राहतात, त्यांच्यासाठी हे तर बाई वरदान आहे Maggie. तर माझ्या एक्सप्रेशनवर जाऊ नका, मी जे बोलते त्याच्यावर लक्ष द्या. मला खूप वाईट वाटतंय की माझा मायक्रोफोन बंद होता. ऐक ग. तर चला आपण एक मी म्हणजे Maggie बनवायची पद्धत आहे सोपी, पण मी आपली घराची पद्धत, आपली कसं कांदा टमाटा टाकून तशी एकदम घरगुती Maggie, मसाला Maggie. तर मसाला Maggie बनवण्यासाठी साहित्य जे जे आहेत ते मी कापून ठेवलेले आहेत, समोरच आहेत. पण आता माझा व्हॉइस ओव्हर संपत नाही, पण ह्याचं काय काय बोलतोय काय माहिती आहे. ठीक आहे, तर आता साहित्य बघूया आपण. कढई ठेवलेली गॅसवर, आपले घरगुती मसाले, लाल तिखट, जिरं, राई, मोहरी, हळद, गरम मसाला. आणि आता हे आलेले आहेत आपलं कॅप्सिकम, भोपळा मिरची थोडीशी कापून ठेवली, कांदा, टमाटर, कढीपत्ता, लसूण आणि थोडंसं मटर आणि गाजर उकडून घेतलेले आहेत मी, कारण की ते शिजत नाही व्यवस्थित म्हणून ते ठेवलेलं आहे मध्ये. आणि मी जे Maggie आहे तिला उकडून साईडला छन्नीमध्ये काढून ठेवलेली आहे, ती शिजलेली आहे व्यवस्थित. आणि त्याचंच आता हे मिश्रण तयार करूया, मसाला बनवूया, मसाला ग्रेव्ही, आणि त्याच्यात हे Maggie टाकूया आपण. ठीक आहे. आणि हे बघा आपली Maggie, सुंदरशी Maggie. वा वा वा, किती वेळा हात लावला मी त्याला, किती प्रेम आहे आपल्या दोघांचं. आणि ॲज युजल थोडंसं बटर वापरणार आहे, तेल आणि बटर मिक्स करून. तर चला बघूया कशी बनवायची Maggie, मसाला Maggie घरगुती. तर कढई तापत ठेवलेली आहे, त्याच्यावर तेल थोडंसं दोन चम्मच टाकलेलं आहे आणि थोडंसं बटर टाकलेलं आहे. गरम होत आहे. मी काय बडबड करतोय मलाच नाही माहिती आता. ठीक आहे, गॅस वाढवलेला आहे मी. ओ my God, काय करतोय मी पुढे, अरे काय बोललो मलाच कळत नाही. ठीक आहे, एक्सप्रेशनवर जाऊ नका. तर याच्यानंतर आपण टाकूया जिरं. ॲज युजल इंडियन पद्धत, जिरं, राई, कढीपत्ता, लसूण, हे चार तुम्ही लक्षात ठेवा. मी काय बोलतोय त्याच्यावर लक्षात देऊ नका. जिरं, राई, कढीपत्ता, लसूण, जिरं, राई, कढीपत्ता, लसूण. ठीक आहे, त्याची फोडणी देणार आहोत. ठीक आहे, आता त्याची फोडणी दिल्यानंतर ॲक्च्युली मी काय करतोय आता, ओके काहीतरी गाणी लावलेली आहे मी. ओके, ते गाणं पण रेकॉर्ड नाही झालं. ओ my God, shit. हे मायक्रोफोनच्या हे यांना बटन पण नाही पाहिजे मायक्रोफोनला, डायरेक्ट जसं कनेक्ट झालं की आपोआप चालू व्हायला पाहिजे. बटन का देतात काय माहिती. हे माझ्यासोबत चौथ्यांदा झालं, मी मायक्रोफोन माझा बंद आणि मी बडबड करत गेलोय. शिट. चला आता राई, जिरं फोडणीला टाकलेलं आहे मी. तो का मी गाणं लावलेलं आहे त्याच्यावर नाचतोय. ॲक्च्युली मी हे कळल्यानंतर मी नंतर गाणं परत प्ले करणार आहे तुमच्यासाठी, जो मी गाणं वाजवलेलं आहे. तडतडतायत जिरं, राई, मोहरी, कढीपत्ता एकदम असं हातात चिरून म्हणजे असं फाडून त्याच्यात टाकलेलं आहे, कारण की अशी टेस्ट भारी येते. अख्खा कोण टाकतं कढीपत्ता, मजा नाही. चेचलेले लसूण, ओ my God, लसूण is my favourite. हे बघा मी नाचतोय येड्यासारखं. लोक तुम्हाला लोकांना गाण्याचा आवाज पण येत नाही आणि मी नाचतोय. शे. चला परतून घेऊया. छान असं सुगंध आलेला आहे. आता व्हॉइस ओव्हरमध्ये कुठं सुगंध येणार, तेव्हाच येत होता. <laughs> सॉरी सॉरी, परत मी असं करणार नाही, मी आधी मायक्रोफोन चालू ठेवणार. आता बारी आहे, काय हसतोय काय मी येड्यासारखा, काय पण बोलतोय मी. शे. आता टाकूया कांदा, शिमला मिर्च आणि टमाटर फोडणीला. मस्तपैकी परतून घेऊया दोन मिनटं. ओके, कांदा गेलेला आहे. वाव, छान. कारण की आप-, मी आधीच बोललो, इंडियन पद्धत, आपली महाराष्ट्रीयन पद्धत, हे कांदा, टमाटर, लसूण, जिरं हे कॉमन गोष्टी आहेत प्रत्येक भाजीमध्ये, प्रत्येक पदार्थ जो बनवतो आपण त्याच्यात. काही गोष्टी अशा असतात, काही पदार्थ त्याच्यामध्ये नाही वापरत, पण हे पाहिजेच घरात, ह्याच्याशिवाय जेवण नाहीच, I think so. So कांदा परतो परततोय मी. ठीक आहे, शिजतायत कांदे. मी तुम्हाला सांगा सांगायला विसरलो की प्रत्येक व्हिडिओमध्ये आता मी थोडंसं एक एक सॉन्ग वाजवणार आहे. तर हा सॉन्ग माझ्यासाठी खूप लकी आहे. तर ह्या गाण्यामुळे माझे इंस्टाग्राम फॉलोअर वाढायला चालू झाले दोन वर्षापूर्वी. तर तुम्ही ऐका, ओळखलं का म्युझिक? संजू राठोड.
कुंकू लावणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने माग भरून दे.
फक्त तुझ्या कांदा परतवलेला आहे मी.
सुखा दुःखाची साथी तुझी होणार, हाय तुझ्या हाताने ध्यास भरून दे.
शिमला मिर्च मारून दे.
कुंकू होणार फक्त तुझ्या नावाचं, हाय तुझ्या हाताने मांग भरून दे.
सुखाची तुझी होणारी
हे साथी तुझी होणारी, हाय तुझ्या हाताने घास भरून दे. तू फक्त बोल कुठली गाडी पाहिजे,
गाडी पाहिजे, हिरो होंडा की गाडी पाहिजे,
गाडी पाहिजे. हाताची लाली कानाची बाली, की हातात सोन्याची घडी पाहिजे.
नको मला बंगला नको गाडी पाहिजे.
राजा मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे.
बरोबर, संजूचे गाणे रॉक करतात खरोखर, सगळे गाणे रॉक आहेत. ह्या दोन वर्षात त्यांनी जेवढे पण गाणे काढलेत ते सगळे हिट आहेत.
राजा मला नऊवारी साडी पाहिजे, नको मला बंगला नको गाडी पाहिजे. राजा मला नऊवारी साडी पाहिजे.
जरासं मसाले टाकतो, बरोबर, गाणे खूप छान असतात त्याचे. जरासं तिखट टाकतो हलकंसं, थोडीशी हळद, जरासं धनिया पावडर, थोडंसं जिरा पावडर हलकंसं. ठीक आहे, परतून घेऊया आपण. छान छान खूप छान असा सुगंध आलेला आहे.
Disconnected.
या डिस्कनेक्टेड. मस्त असा सुगंध आलेला आहे. मसाले एकदम शिजलेले आहेत I think. बघा ना, तेल सोडलेलं आहे मसाल्याने. थोडा गॅस कमी करूया आणि आपण टाकूया टमाटर. टमाटर जोपर्यंत शिजतोय आपण आपले पॅकेट, मॅगीचे पॅकेट्स, त्यांचे मसाले आवडते हे बघा, त्याला जरा कापून घेऊया. एक दोन तीन चार, मी चार पॅकेट टाकतो कारण की मी चार मॅगीचे जे असे ठोकळे असतात ना त्याचे चार टाकलेले आहेत केक्स, Maggi केक. <laughs> तर जोपर्यंत टमाटर शिजतोय तोपर्यंत आपण मसाले कापून घेऊया. हे मसाले घ्या, एक एक झंझट आहे बरोबर. टमाटर शिजतंय, शिजले, ट्रान्सपरंट झाले छानपैकी असं. हा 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 गेला आपला जादुई मसाला, Maggi मसाला. खरोखर Maggi मसाला जे खूप असा कोणी बनवलेला आहे ज्यांनी एवढं भारी बनवलं आहे त्यांनी, किंवा कुठल्याही भाजीत, मी अगोदरच सांगितलं होतं, कुठल्याही भाजीत कुठल्याही नाश्त्याच्या आयटममध्ये हा मिक्स होतो आणि चव एक नंबर देतो. वाव, छान.
तर तुम्ही पण तुमचे कमेंट्समध्ये सांगा तुम्ही कशी Maggie बनवता. वेगवेगळे प्रकार असतात आपापले Maggie बनवायचे. काही लोक अशी साधीच आवडतात, काही लोकांना अशी मसालेवाली आवडते, काही लोकांना अंडा Maggie आवडते, चिकन Maggie पण असते भाई, चिकन ग्रेव्हीवाली Maggie, ऑमलेट Maggie, काय काय मॅगीचे प्रकार, बाबा बाबा बाबा, खूप असे रेस वेगळे वेगळे असे रेसिपी आलेले आहेत मॅगीवरून. ही आपली मसाला Maggie नॉर्मल. आई ग, हा बा गरम झाला पलिता. तुमच्याशी बोलता बोलता पलिता काढलाच नाही. हा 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 मॅगीचा असा मस्त सुगंध आलेला आहे. आणि आपले उकडलेले गाजर आणि मटर, थोडंसं पाणी थोडंसं पाणी टाकून घेऊया, मसाले मिक्स हो व्हायला पाहिजेत. बस. हो का, मसाला बघा एकदम मस्तपैकी तयार झालेला आहे. वाव. मी याच्यात मीठ नाही टाकत आहे, कारण की तुम्हाला माहिती आहे Maggie मसाल्यामध्ये मीठ असतं आधीच, हे लक्षात ठेवा. काही काही लोक चुकून टाकतात आणि खारी करून टाकतात Maggie, खारट Maggie. वाव. थोडंसं शिजायला ठेवूया झाकण मारून. अरे इकडे तर भाजी आहे, ठीक आहे तोपर्यंत राहील. ही आमची आज फ्लावर भाजी बघू शकता. आमची जी काकी येऊन गेली आहे तिने भाकरी आणि भाजी बनवून गेलेली आहे. तर माझं फक्त नाश्त्याचं आम्ही बनवतो आहोत माझ्यासाठी. जोपर्यंत शिजतंय तोपर्यंत आपण बोलूया. तर आता तुम्हाला एक गोष्ट सांगू, माझ्यासोबत काय जोक झाला मोठा. एवढं सगळं मी स्टार्टिंगला बोललो, किती दोन तीन मिनटं बोललो आणि गॅस चालू केला, कढई ठेवली सगळं. पण माझं नेहमीच असतं, मी मायक्रोफोन ऑन करायला विसरलो, ऑन करायला विसरलो, लय मोठा पोपट झाला. मग आता काय करायचं, मी आता हे अगोदरच्या तुम्ही आता ऐकलंच असेल, मी व्हॉइस ओव्हर देऊनच आता हा व्हिडिओ कंटिन्यू करणार आहे. तर सॉरी फॉर that, होती चुकी होती. मायक्रोफोनला काहीतरी असं काही समजत नाही, मी चालूच करायला विसरतो. असं काहीतरी सिस्टम पाहिजे, लावल्या लावल्या ॲक्टिवेट व्हायला पाहिजे, बटनच नाही ठेवला पाहिजे ह्या मायक्रोफोनला. तर आपला शिजतंय Maggie मसाला. ओके, मसाला शिजलेला आहे. वाव, बघू शकता तुम्ही. हा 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 काय सुंदर असा मसाला ग्रेव्ही झालेली आहे. छान, तुमच्या पण तोंडात पाणी सुटलं असेल I think so. छान छान, मस्त. आता लास्ट स्टेप, ही आपली उकडलेली Maggie वाफेवर शिजवली उकडलेली, ह्याच्यात टाकायचं, मिक्स करायचं आणि खायचं. तर मी तुम्हाला प्लेटिंग करून दाखवतो, टिल then watch. तर टॅन टॅन मसाला Maggie तयार. बघा, ओ my God, काय कलरफुल Maggie दिसते ही.
छानपैकी मसाला Maggie तयार आहे. तुम्ही पण ट्राय करा नक्कीच. ओके, बघा ना काय टेम्पटिंग वाटतंय. वाव. तर मी दिसत असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि इंस्टाग्रामवर पण जा, Omkar seven one five zero. मी पण तुम तिकडे भेटेन तुम्हाला. माझे डान्स बघा आणि तोपर्यंत आपण Maggie खाऊ. बाय.